नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या लाडक्या मैत्रिणींना सगळ्यांना गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. तर बघा, कालपासून मी टिफिनच्या रेसिपी टाकत आहे, झटपट होणाऱ्या, तेवढ्याच टेस्टी पण आणि आपल्या एकदम कमी वेळेत तयार होणाऱ्या. तर सकाळची खूप घाई असते, तर आपण कसं झटपट रेसिपी सकाळच्या टिफिनसाठी बनवू शकतो. तर आज मी मस्त अशी गावठी मटकी बनवणार आहे. तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला प्लीज मैत्रिणींनो विसरू नका. तर चला आपण मटकी बनवूया. मटकी जेव्हा आपण दुकानामध्ये घेतो तेव्हा बारीक मटकी घ्यायची. जराशी ती मटकी ना काळपट असते, गावरान मटकी असते, ती मटकी टेस्टला खूप छान लागते मैत्रिणींनो. तर मटकी मोठी कधीच घ्यायची नाही, तिला बिलकुल टेस्ट नसते. मटकी निवडताना एकदम बारीक घ्यायची आणि काळपट असते जराशी ती मटकी घ्यायची. तर बघा, इथे कढई ठेवून घेतलेली, तेल टाकलेलं आहे, तेल थोडं जास्त टाकलेलं आहे. तेल मस्त असं कडकडीत गरम होऊन द्यायचं मैत्रिणींनो. 3 कांदे घेतलेले आहेत. इथे आपण वाटप वगैरे काही टाकणार नाही, झटपट बनवणार आहोत, पण खूप टेस्टी लागते. तेल कडकडीत मस्त असं गरम करून घ्यायचं. 3 कांदे, कांदा छानसा बारीक चिरून घेतलेला आहे मी, कांदा टाकून घेतलेला आहे तेलामध्ये. त्यानंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ आणि कांदा लगेच परतला जातो, खूप टेस्टला छान लागते. तुम्ही एकदा ती मटकी फक्त करून बघा. तुम्ही जर मोठी वापरत असाल तर छोट्या मटकीचा वापर करा, खूप टेस्टला भारी लागते. त्यानंतर इथे 2 टोमॅटो घेतलेले, टोमॅटो छानसा बारीक चिरून घेतलेला, बिया आतल्या मैत्रिणींनो काढून घ्यायचा. टोमॅटोच्या, वांग्याच्या, तुम्ही कसल्या पण जे आपण भाज्या करतो त्याच्या आतल्या बिया असतात ना, त्या वापरायच्या नाही, त्याने पोटाला आपल्या त्रास होतो मैत्रिणींनो. कांदा टोमॅटो आपला परतून झालेला आहे. नंतर मी अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. हळद टाकल्यानंतर मसाला आमचा सगळा भाजलेला असतो, तेलामध्ये तळलेला असतो, म्हणून मी मसाला नंतर टाकते. तेलामध्ये टाकल्यानंतर अजून तो जळला जातो, म्हणून मी नंतर वरून मसाला वापरते. तर आता आपला कांदा टोमॅटो परतून झालेला आहे, हळद टाकून झालेली आहे. आता मी मटकी रात्री भिजत टाकलेली, तर मस्त अशी गावरान पद्धतीची मटकी होती, भिजून मस्त अशी छान फुललेली पण आहे, बिलकुल एक पण कडक राहत नाही त्याच्यामध्ये, बिलकुल खराब राहत नाही ती मटकी. नंतर आता मी मटकी भिजवलेली टाकून घेतली, स्वच्छ धुवून घेतलेली 4 ते 5 पाण्याने. मटकी, कांदा, टोमॅटो हळदीमध्ये व्यवस्थित अशी परतून घ्यायची मिनिटभर, कारण त्याला पाणी सुटतं, पूर्ण पाणी सुकून घ्यायचं आहे. नंतर आपण जो घरगुती तुमच्याकडे कोणताही मसाला असेल मैत्रिणी, तुमच्याकडे जर घरगुती मसाला नसेल तर तुम्ही मिरची पावडर पण वापरू शकता किंवा गरम मसाला पावडर इथे वापरू शकता. मी आमचा जो घरगुती मसाला आहे थोडीशी तिखट बनवायची मैत्रिणी, आपण टिफिनला देतो, रसदार भाजी बनवायची, थोडीशी किंचित तिखट बनवायची.
म्हणजे आपण टिफिनला देतो दुपारी तर ते खायला होते. सुकी बनवली तर एकदम सुकी होऊन जाते. आता नंतर मी ते अर्धा चमचा धनाजिरा पावडर टाकून घेतले. आमचा घरगुती मसाला टाकलेला आहे. आता दोन्ही पण व्यवस्थित कांदा टोमॅटो मटकीमध्ये व्यवस्थित मसाला मिक्स करून घ्यायचा आहे मिनिटभर आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे शिजण्यापुरतं. आपली मटकी भिजलेली तर आहेच, पण शिजण्यासाठी थोडंसं पाणी म्हणजे थोडीशी रसदार होणार. तर मैत्रिणींनो, आजची माझी ही मटकीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओला लाईक, शेअर आणि कॉमेंट करायला प्लीज मैत्रिणींनो विसरत जाऊ नका. तर मी कोमट पाणी केलेलं आहे, थोडंसं कोमट पाणी करून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्या ग्रेव्हीची टेस्ट तशीच राहते, भाजीची पण टेस्ट तशीच राहते. थोडंसं कोमट करून इथे पाणी टाकलेले, खूप अशी ग्रेव्ही नाही पकडायची, थोडीशी शिजण्यापुरतं आपल्याला टाकायचं आहे. नंतर सुकी होते म्हणून आपल्याला थोडंसं रसदार भाज्या बनवायच्या. तर आजच्या माझ्या ही टिफिनची रेसिपी होती मटकीची उसळ. मिनिटभर झाकण ठेवायचे, भिजलेली ती लगेच शिजल्या जाते. 1 मिनटासाठी झाकण ठेवून मस्त अशी मटकीची उसळ आपली झालेली. कढीपत्ता पण मी टाकून घेतलेला आहे. शेवटी मी नंतर कोथिंबीर टाकणारी बारीक अशी चिरून जेव्हा डबे भरताना. तर इथे मस्त अशी याच्यामध्ये थोडंसं तुम्ही मिक्स फरसाण पण टाकू शकता, म्हणजे टिफिनमध्ये भरताना. आणि वरून मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर टाका बारीक चिरून. तर इथे आज आपल्या टिफिनची मस्त अशी रसदार मटकी तयार आहे. बाय मैत्रिणींनो.